शिर्डीत ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून खासदार संजय राऊत यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी महामृत्युंजय यज्ञ करण्यात आला. शिर्डी शहराचे ग्रामदैवत हनुमान मंदिरासमोर हा यज्ञ पार पडला असून यावेळी खा राऊत यांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. ठाकरे गटाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महामृत्युंजय यज्ञ पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांनी साईबाबांच्या मध्यान्ह आरतीत सहभागी होत साईबाबांच्या चरणी देखील साकडं घातलं. संजय राऊत हे स्वतः साई भक्त असून अनेकदा शिर्डीत साई दर्शनासाठी येतात. त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांशी त्यांचं भावनिक नातं घट्ट झालं आहे. संजय राऊत यांना लवकरात लवकर उत्तम आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना यावेळी सर्व शिवसैनिकांनी हनुमान आणि साई चरणी केली आहे.
आज गुरुवार आहे, बाबांचा वार आहे आणि संजय राऊत साहेब आणि यांची पुरी फॅमिली, यांचे आई वडील आणि ते पूर्वीपासून साई भक्त आहे. आणि आज आम्ही मारुती मंदिरापुढं गुरुवारच्या दिवशी बाबांच्या मंदिरापाशी मारुतीच्या दक्षिणमुखी मारुतीच्या समोर महामृत्युंजय यज्ञ केला आणि संजय राऊत साहेबांची प्रकृती चांगली व्हावी आणि लवकरात लवकर क्लिअर ठीक होऊन त्यांनी परत तो पक्षाच्या आणि साई सेवेसाठी आणि बाबाच्या दर्शनासाठी लवकर यावे यासाठी आम्ही महामृत्युंजय यज्ञ केला. आणि आम्ही बाबांना आणि साई मारुती रायाला हीच प्रार्थना केली का बुवा त्यांची लवकर लवकर प्रकृती चांगली व्हावी आणि जे पहिले जसे शिवसेनेचे कामासाठी जे अग्रेसर होते तसे त्यांनी परत लवकरात लवकर येऊन आम्हाला मार्गदर्शन करावे आणि साईबाबाच्या दर्शनासाठी आम्ही त्यांना इथे घेऊन येणार.
आज बाबांचा गुरुवार आहे. साईबाबांचे निस्सीम भक्त खासदार संजय राऊत लहानपणापासून बाबांचे भक्त आहे आणि त्या अनुषंगाने ते शिवसेनेचे नेते आहे. आम्ही त्या अनुषंगाने आज शिर्डीमध्ये गुरुवारच्या दिवशी महामृत्युंजय यंत्र आम्ही संपूर्ण शिवसैनिकांनी, जिल्ह्यातल्या शिवसैनिकांनी केलेलं आहे आणि बाबांना आरती करून साकडं घालणार आहे का साहेबांची तब्येत लवकर बरी हो ही आज बाबांना साकडं घालणार.
दरवेळी जिल्ह्यामध्ये आल्यावर संजय राऊत साहेब हे शिर्डीला साई दरबार येत असतात. दरवेळी दर्शन घेतल्याशिवाय ते जात नाही. निस्सीम भक्त आहेत, काय सांगाल, काय प्रार्थना तुम्ही आणखी सांगितलं?
ते साईबाबांचे ती संपूर्ण फॅमिली ही पहिले लहानपणापासून बाबांचे भक्त आहे. त्यांचे पूर्ण फॅमिली, ते वडील, आई वगैरे बाबांचे खूप मोठे भक्त असल्यामुळं त्यांचा साईबाबांवर पूर्ण विश्वास आहे आणि ते शिवसेना नेते असल्यामुळं आज आम्ही इथे एक शिर्डीत महामृत्युंजय यंत्र ठेवला आणि साईबाबांची आरती करून त्यांना बाबांना साकडं घालणार आहे का त्यांची तब्येत बरी व्हावं हीच आमची.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNews Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.